विद्यापीठातील बंद इमारती सुरू करून प्रवेश मागेल त्या विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये प्रवेश देण्यात यावा, कमवा व शिका योजनेत मागेल त्याला काम देण्यात यावे, तसेच या योजनेचे मानधन चार हजार रुपये करण्यात यावे, सर्व वसतिगृह गुणवत्तापूर्ण व माफक दरात करण्यात याव्या, मेस सुरू करण्यात यावी, यासह विविध मागण्यांकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मनमानी कारभाराच्या विरोधात स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया विद्यापीठ समितीच्या वतीने आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजेदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर धडक मोर्चा काढण्यात आला.
अरे आवाज दो, अरे आवाज दो,
स्टुडंट फेडरेशन ऑफ India ने वीस जून या दिवसापासून पुढचे पाच दिवस इथं उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाच्या वेळीसुद्धा आम्ही ह्या वेगवेगळ्या मागण्या घेऊन कुलगुरूंना भेट भेटलो होतो. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या ज्या यातल्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या आम्ही पुढच्या आठ दिवसामध्ये पूर्ण करतो. म्हणजे हॉस्टेलच्या सा वेडिंग मशीनच्या असेल किंवा इथं कम्प्युटर देण्यासाठी आम्ही मागणी केली होती. त्यासोबतच हॉस्टेलला एकदम साधी मागणी आहे की न्यूजपेपर आणि मासिकं मिळाले पाहिजेत. त्याच्यानंतर ज्या जिम आहेत त्या ओपन जिम चालू केल्या पाहिजेत, खेळाचं साहित्य मिळालं पाहिजे आणि ह्या एकदा एकदम ज्या बेसिक मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही पुढच्या आठ दिवसात मान्य करतो आणि तुमच्या वसतिगृहात ते साहित्य उपलब्ध करून देतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. पण तरीसुद्धा त्यांनी ते केलेलं नाही आहे. आणि जी कमवा शिकाची मागणी आहे त्यात पण मागेल त्याला काम मिळालं पाहिजे असं आम्ही यासाठी म्हणतो की महारा मराठवाड्यातल्या पंच्याहत्तर टक्के स्टुडंट असे आहेत की जे विद्यापीठामध्ये येऊन कमवा शिकाच्या मानधन मिळतं म्हणून त्यांना इथं शिक्षण घेता येतं, त्या मानधनामुळे त्यांना महिन्याची मेसचे पैसे पूर्ण देता येतात. आणि हे सगळं असताना सुद्धा हे कुलगुरू जे आहेत त्यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलेलं असून पण ते सगळ्यांना काम मिळत नाहीये. तर आमची त्यांना विनंती आहे की आमच्या ज्या आजच्या मागण्या आहेत त्या त्याकडे तुम्ही लक्ष द्यावा आणि त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात.
त्या देखील विद्यापीठ प्रशासन जर पूर्ण करायला तयार नसेल तर विद्यापीठ प्रशासन मनमानी कारभार करत आहे आणि म्हणून आम्ही या मनमानी कारभाराच्या विरोधात विद्यार्थ्यांचा धडक मोर्चा आज आयोजित केलेला आहे. तर आमच्या प्रशासनाला विनंती आहे की आपण सगळे वसतिगृह सुरू करावे व तात्काळ विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्याला वसतिगृहाची आवश्यकता आहे त्याला वसतिगृह देण्यात यावं.
काय अडचणी का वसतिगृह नसल्यामुळं काय अडचणी काय विद्यार्थ्यांना?
अनेक अडचणी त्या ठिकाणी मुलांना येतात, कारण ते पहिल्यांदा इथे येऊ शकत नाही, तिथे राहू शकत नाही, त्यांची राहण्याची सोय नाही आहे या ठिकाणी. आणि दुसरं म्हणजे बाहेर जो खर्च आहे, जी महागाई ज्या पद्धतीनं वाढलेली आहे ते ते अफोर्ड करू शकत नाहीत ते मुलं तेवढे पैसे, कारण नवीन ठिकाणाहून जेव्हा एखादा विद्यार्थी येतो तेव्हा खूप सारा खर्च त्याला नवीन ठिकाणी राहण्यासाठी, स्थायिक होण्यासाठी लागतो आणि तो खर्च ते उचलू शकत नाहीत. आपल्याला माहिती आहे की हा विद्यापीठाची स्थापना मूलतः मराठवाड्याचं शैक्षणिक मागासलेपण घालवण्यासाठी झालेली आहे, पण कुठेतरी आज विद्यापीठ प्रशासन जे आहे, विद्यापीठ प्रशासनाच्या मनमानी कारभार कारभारामुळे मुलं शिक्षणापासून वंचित होत आहेत.